Sangli Vijaynagar परिसरात चालत निघालेल्या महिलेच्या गळ्यातील दागिने हिसडा मारून लंपास करणाऱ्या सराईत चेन स्नॅचर चोरट्याच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलंय. विश्रामबाग पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने तपासाची चक्रे फिरवून संशयित हबीब दिलावर शेख, वयवर्ष एकोणीस, राहणार हनुमाननगर, SANGLI याला अटक केलेली आहे. शेख याच्याकडून जबरी चोरीतील दागिने आणि दुचाकी असा एकूण एक लाख पंचवीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी श्रीमती रंजना पाटील या आपल्या कुटुंबियांसह वानलेसवाडी येथील श्रीरामनगरमध्ये राहतात. गुरुवार दिनांक बावीस ऑगस्ट रोजी सायंकाळी त्या परिसरातील दत्त मंदिरात दर्शनासाठी गेल्या होत्या. सायंकाळी पावणे सहा वाजण्याच्या सुमारास मंदिरातून हसनी आश्रम परिसरातून चालत त्यांच्या बहिणी सरस्वती पाटील यांच्या घरी निघाल्या होत्या. यावेळी शारदा नेट नावाच्या दुकानासमोर त्या आल्या असता मोटरसायकलवरून अज्ञात व्यक्ती त्यांच्याजवळ आला. त्याने पाटील यांच्या गळ्यातील सोन्याची बारा ग्रॅम वजनाची तीस हजार रुपये किमतीची माळ हिसडा मारून चोरून पलायन केलं. घटनेचं गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षकांनी तपासाचे आदेश दिले. विश्रामबाग पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेचे एक पथक शहरात पेट्रोलिंग करत होतं. त्यावेळी पथकातील कर्मचारी महमंद मुलाणी, बिरोबा नरळे, आर्यन देशिंगर यांना माहिती मिळाली की सदरची चेन स्नॅचिंग संशयित हबीब शेख यांनी केली आहे आणि त्यावेळी त्याला ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता त्याने सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यानंतर त्याला अटक करून त्याच्याकडून दागिने आणि दुचाकी असा एकूण सव्वा लाखांचा मुद्देमाल जप्त केला. Bureau report, S B N Marathi, Sangli.